लागोनिया पाया जना विनवीत, मुखी बोला दत्त वारंवार, तेने तुम्हा सुख होईल अपार, दत्त दया सागर आठवावा. प्रिया पुत्र धना गुंतशी पामरा, तेने तू अघोरा पावशील, एका जनार्दनी चिंती दत्त पाया, दत्तरूप काया झाली त्याची, तेने तुम्हा सुख होईल अपार, दत्त दया सागर आठवावा. प्र प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरिता घेतलेला अभंग पैठण निवासी शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराज यांचा असून एकनाथ महाराज या अभंगाद्वारे सांगतात, लागोनी या पाया जना विनवित, जनतेला विनंती करतात. काय विनंती करतात? मुखी बोला दत्त वारंवार. तुम्ही वारंवार गुरु दत्ताचं नाम चिंतन करा, त्यामुळं काय होईल? तेने तुम्हा सुख होईल अपार, त्याच्यामुळं तुम्हाला सुख होईल. दत्त दया सागर आठवावा. तुम्ही गुरुदत्ताची आठव करा, तुम्ही गुरुदत्ताचं चिंतन करा, तुम्ही गुरुदत्ताचं स्मरण करा. प्रिया पुत्र धना गुंतशी पामरा, जर तुम्ही पत्नी, मुलं आणि धन संपत्ती यामध्ये गुंतला तर काय होईल? तेने तू अघोरा पावशील, त्यामुळे तुम्हाला दुःख होईल. एका जनार्दनी चिंती दत्त पाया, संत एकनाथ महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात, एका जनार्दनी चिंती दत्त पाया, दत्तरूप काया झाली त्याची. जो गुरुदत्ताचं चिंतन करतो, जो गुरुदत्ताचं नामचिंतन करतो, जो गुरुदत्ताचं दर्शन घेतो, तो त्याची काया गुरुदत्ताच्या सारखी झाल्याशिवाय राहणार नाही, असं एकनाथ महाराज सांगतात. एकनाथ महाराजांच्या बद्दलच बोलायचं झालं तर एकनाथ महाराज संत आहेत, एकनाथ महाराज शांत आहेत आणि एकनाथ महाराज श्रीमंत आहेत. एकनाथ महाराज संत आहेत कारण भगवान परमात्मा त्यांच्या घरी सेवा करतो. एकनाथ महाराज शांत आहेत कारण गोदावरी नदीवर स्नान केल्यानंतर त्यांच्या अंगावर यवन थुंकला, त्या यवनावर ते रागवले नाहीत, शांत राहिले, परत जाऊन स्नान केलं, परत यवन थुंकला, असं एकशे आठ वेळा त्यांनी स्नान केलं, पण ते शांत राहिले म्हणून ते शांत आहेत. आणि एकनाथ महाराज श्रीमंत आहेत कारण श्रीमंत कुणाला म्हणायचं? ज्याच्याजवळ घर, गाडी, बंगला आहे त्याला नाही. जो धार्मिक ठिकाणी दानधर्म करतो, जो भगवंताचं नाम चिंतन करतो त्याला श्रीमंत म्हणायचं. मग एकनाथ महाराज भगवंताचं नामचिंतन करतात आणि एकनाथ महाराज दान धर्म करतात म्हणून ते श्रीमंत आहेत. असे संत, शांत आणि श्रीमंत आमचे संत एकनाथ महाराज आहेत.
सरस्वती कुणाच्या घरी राहते? ब्राह्मणाच्या घरी, जो भगवंताची पूजा करतो त्याच्या घरी. आणि लक्ष्मी कुणाच्या घरी राहते? जो भगवंताचं नामचिंतन करतो, जो धार्मिक ठिकाणी दान धर्म करतो त्यांच्या घरी. लक्ष्मी ही ब्राह्मणाच्या घरी राहत नाही, कारण एका आचमने अगस्ती मुनीने माझा पिता शोषिला. समुद्र एका उंजळीमध्ये पिऊन टाकला. बंधू धाकला शशी शापेक्षा या धाडीला. बृहस्पती ऋषीनं चंद्राला शाप दिला. ऐके मतपती ते पदे शिनविले, ऐशी दिजांची लीला, ऐशे दुःख सरस्वती म्हणून बहुभीते या कुला. म्हणजे लक्ष्मी ब्राह्मणाच्या घरी राहत नाही आणि सरस्वती श्रीमंताच्या घरी राहत नाही. पण माझे संत एकनाथ महाराज जर पाहिले ना तर दोघींनी त्यांना एकत्र नांदवलं. त्यांचं नाव संत एकनाथ महाराज. एकदा दासोपंत आणि भगवान श्रीकृष्ण दोघं सोंगट्या खेळत होते अंबाजोगाईमध्ये. त्या ठिकाणी संत एकनाथ महाराज आले. एकनाथ महाराजांना पाहिल्याबरोबर भगवंत अदृश्य झाले. दासोपंतांनी विचार केला, एवढे घाबरतात भगवंत संतांना, एवढे घाबरतात. दोघांचा संवाद झाला, भगवंत निघून गेले आणि पुन्हा दोघांचा संवाद झाला, एकनाथ महाराज निघून गेले आणि पुन्हा भगवान सदृश्य झाले. तेव्हा दासोपंतांनी भगवंताला विचारलं, तुम्ही एवढं घाबरता संत एकनाथ महाराजांना? तेव्हा त्यांनी सांगितलं, ते संत आहेत आणि मी सोंगट्या खेळतोय, मी भगवंताचं नामचिंतन करत नाही, म्हणून मी अदृश्य झालो. एवढी ख्याती संत एकनाथ महाराजांची दासोपंतांनी ऐकल्यानंतर दासोपंतांनी पैठणला जायचं ठरवलं. दासोपंत पैठणला गेले. तिथं संत एकनाथ महाराजांचं प्रवचन चालू होतं आणि बाहेर भगवान होते चोपदाराच्या वेशात. तिथं दासोपंतांनी भगवंताला पाहिलं, म्हणाले, भगवान तुम्ही इथं आणि तेही चोपदाराच्या वेशात? तेव्हा भगवंतांनी सांगितलं, दासोपंत हळू बोला, मालकांचं प्रवचन चालू आहे. म्हणजे ज्या ठिकाणी संतांचं प्रवचन चालू आहे तिथं चोपदाराच्या वेशात भगवंत आहे. सकळ संता माझी राजा, सकळ संता माझे राजा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा.